श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, येत्या पंचवीस जून रोजी आलेली आहे अंगारकी चतुर्थी. अंगारकी चतुर्थी हे हिंदू धर्मातील एक पवित्र तिथी आहे. ज्यावेळी संकष्टी चतुर्थी ही मंगळवारच्या दिवशी येते त्या चतुर्थीला अंगारकी संकष्टी चतुर्थी असं म्हटलं जातं. या दिवशी गणपती देवतेशी हे व्रत सं संबंधित आहे, त्यामुळे गणपती बाप्पांची पूजा केली जाते. हे व्रत जे आहे याच्यामध्ये दिवसभर उपवास केला जातो आणि रात्रीचं भोजन केलं जातं. भोजनात समाविष्ट असलेल्या उकडीच्या मोदकांचा गणपतीला नैवेद्य दाखवतात. यावेळी श्री गणेशाची पूजाही करतात. आपल्या प्रत्येकाच्याच घरी संकष्टी चतुर्थीचं व्रत हे केलं जातं आणि गणपती बाप्पा हे आपले पूज्य देवता, प्रथम देवता मानले जातात आणि त्याच्यामुळे संकष्टी चतुर्थीच्या दिवशी आपल्याला गणपती बाप्पांची पूजा तर करायचीच आहे, त्याचबरोबर गणपतीच्या मंदिरामध्ये जाऊन देवाचं दर्शनसुद्धा घ्यायचं आहे. गणपती बाप्पांना ज्या कोणत्या गोष्टी प्रिय आहे, जसं की जास्वंदीचं फूल असेल, मोदक असेल असतील तर या गोष्टी ज्या आहेत त्या गणपती बाप्पांना अर्पण करायच्या आहे. त्याचबरोबर आपल्याला सर्व सर्वत्र मिळणाऱ्या ज्या दुर्वा आहेत त्यासुद्धा आपल्याला या दिवशी अर्पण करायच्या आहे. आणि त्याचबरोबर या दिवशी आपल्याला एक महत्त्वाचं काम करायचं आहे, ते म्हणजे या दिवशी गाईला काही वस्तू ज्या आहेत त्या खायला घालायच्या आहे. कारण गाय ही सुद्धा एक माता म्हणून ओळखली जाते, लक्ष्मी म्हणून ओळखली जाते. गायीमध्ये लक्ष्मी देवीचं रूप असतं आणि आपल्या हिंदू धर्मामध्ये गाईला आई समान दर्जा दिला जातो. तर त्याच्यामुळे आपण जर गाईला काही घाय खायला दिलं तर ती तुम्हाला प्रसन्न होते, देवी माता लक्ष्मी माता तुम्हाला प्रसन्न होते आणि शुभ फायदे आपल्याला देतात. त्याचबरोबर तुम्ही जर काळ्या गाईला काही गोष्टी खायला घालत असाल तर शनीचे अशुभ परिणाम जे आहेत ते सुद्धा दूर होतात. तर अशी कोणती गोष्ट आहे की जी आपण अंगारकी चतुर्थीच्या दिवशी गाईला खायला घालाय खायला घालायची आहे? तर बघा, आपल्या आजूबाजूला आपल्याला गायी भेटत असतात, म्हणजे फक्त शुभदिनीच नाही तर बऱ्याच दिवशी आपल्याला जेव्हा जेव्हा गायी भेटतात तर त्या अन्नाच्या शोधामध्ये इकडे तिकडे फिरत असतात. तर त्याच्यामुळे त्यांचं अन्न त्यांना देणं किंवा मग त्यांना थोडीशी भाजी पोळी किंवा ज्या काही गोष्टी असतील किंवा चारा या गोष्टी आपण त्यांना देणं हे अत्यंत शुभ मानलं जातं. तर अंगारकी चतुर्थीच्या दिवशी आपल्याला काय करायचं आहे की आपण सकाळी लवकर उठायचं आहे, आंघोळ करायची आहे आणि आंघोळ करून झाल्यानंतर आपल्या देवघरातील जे देव आहे त्यांची पूजा करायची आहे. याच्यापैकी गणपती बाप्पांची विशेष अशी पूजा करायची आहे, त्यांना गंध लावायचा आहे, अक्षदा अर्पण करायच्या आहेत, धूप दीप लावायचा आहे, त्यांना खोबऱ्या खोबऱ्याचा आणि गुळाचा नैवेद्य, गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवायचा आहे. शक्य असेल तर तुम्ही फळांचा किंवा इतरही काही पदार्थांचा नैवेद्य दाखवू शकता. दिवसभर त्याचं व्रत करायचं आहे, उपवास करायचा आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला संध्याकाळच्या वेळी हे व्रत जे आहे ते सोडायचं आहे. आता अंगारकी चतुर्थी जी आहे ती यावेळी लेट सुटते, म्हणजे दहा वाजल्याच्या नंतर सुटते. पण दिवसभरामध्ये आपण गणपती बाप्पांच्या भरपूर अशा सेवा करू शकतो, गणपती स्तोत्राचं पठण करू शकतो, आपल्या मुलांसाठी आपण भरपूर असे उपायसुद्धा या दिवशी करू शकतो. तर या गोष्टी ज्या आहेत त्या सर्व करायच्या आहे. आणि या दिवशी जर तुम्हाला शक्य असेल, तुम्हाला जर भेटत असेल तर तुम्ही काळी गाई असेल किंवा वेगळ्या रंगाची, तांबड्या रंगाची, पांढऱ्या रंगाची गाई असेल तरीसुद्धा तुम्ही तिला ही वस्तू जी आहे ती खायला घालू शकता. तर अगोदरच्याच दिवशी आपल्याला काय करायचं आहे, डाळ जी आहे ती भिजत घालून ठेवायची आहे. आपण जी पुरणाची डाळ म्हणतो किंवा हरभऱ्याची जी डाळ असते तर ती डाळ आपल्याला भिजवून ठेवायची आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी दिवसभरामध्ये जेव्हा कधी तुम्हाला गाय दिसेल तर अशा वेळी त्या डाळीमध्ये थोडासा गूळ मिक्स करायचा, एक चपाती बनवायची आणि त्या चपातीवरती डाळ आणि गूळ ठेवायचा आणि हा जो नैवेद्य आहे तो आपल्याला त्या गाईला खायला द्यायचा आहे. जर शक्य असेल तर त्या गाईचे पाण्याने पाय धुवू शकता, तिला गंध लावू शकता आणि त्याच्यानंतर तुम्ही त्या गाईला खायला देऊ शकता. आता प्रत्येकच गाय आपल्याला अगदीच समोर भेटेल आणि इतकं सगळं करून देईल असं नाही. जर शक्य नसेल तर एखाद्या कागदावरती किंवा एखाद्या ताटामध्ये छान ही पोळी जी आहे ती घेऊन जा आणि ते ताट गाईसमोर धरा. काही काही गायी इतक्या प्रेमळ असतात की त्या आपला हात चाटतात. तर अशा पद्धतीने जर म्हणतात की तुम्ही जर गाईला नैवेद्य खाऊ घालत आहात आणि अशा वेळी गाईने जर तुमचा हात चाटला तर तुमच्या तुमचे जे शुभ दिवस आहेत ते सुरू होतात किंवा हा शुभ संकेत मानला जातो किंवा गायीने आपला नैवेद्य जो आहे तो प्रेमाने स्वीकार केला असं मानलं जातं. तर तसं शक्य नसेल तरीसुद्धा तुम्ही एका ताटामध्ये हा नैवेद्य जो आहे म्हणजे चपाती, भिजवलेली डाळ आणि गूळ हा नैवेद्य घेऊन जाऊ शकता आणि त्या गाईला तुम्ही तो नैवेद्य दाखवू शकता. अशा पद्धतीने आपल्याला हे एक महत्त्वाचं काम करायचं आहे. आणि त्याचबरोबर शक्य असेल तर गाईला स्पर्श करायचा आहे आणि तिचं दर्शन घ्यायचं आहे. गाईच्या पायाखालची जी माती असते तर तिचा आपल्याला टिळा आपल्या कपाळावरती लावायचा आहे. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये जी कोणी लहान मुलं असतात तर थोडीशी माती जी आहे गाईच्या पायाखालची ती माती तुम्ही घेऊन येऊ शकता, कारण ती मातीसुद्धा तितकीच पवित्र असते आणि आपल्याला याच्यामुळे देवी मातेचे भरपूर असे आशीर्वादसुद्धा प्राप्त होतात. तर अशा पद्धतीने आपल्याला गाईला ही वस्तू जी आहे ती खायला घालायची आहे, त्याने आपले चांगले असे दिवस येणार आहेत. I hope ही दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल. आवडली असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. चॅनलवर नवीन असाल, माझा आवाज पहिल्यांदाच ऐकत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.